इकडं वाट होती. असं बोट केलता.
असं बोट केलं ते.
बोट दोन केलता. त्या हिशोबावर तो टांगा तिथं येत होता.
अरे बापरे.
आणि टांगा तिथं आला. आम्ही उतरलो, ते पैसे द्यायचे राहिले, आम्ही त्याच्या पायावर गेलो. पाय झाला आणि बसा म्हणला. आणि पैसे द्यायचे चालू. पैसे दे म्हणला, नको बाबा. ते काय घेतलं आणि म्हणला बसा. पाया पडलं आणि खायला दिला. आमच्या नानग्या भावाला केळं घे म्हणला. त्यानं चांगली इथं दिवसा का केळं घेतली. ठेवली. मला म्हटलं तुला काय, मग खडीसाखर घेतली. बसून खावा. खाल्लं. आईबाकडे गेलं नाही, आईबा होतं तिथं.
बर.
बायला फुलूच खाल्लं नाही.
आई वडिलांच्याकडे गेला नाही? पहिल्यांदा.
त्याच्यापाशीच राहिलं. आणि म्हटलं पुढं झाले आता जाऊ आई. आईनं आमच्या शिरा करून आणला होता तुपातनं.
हा, हा.
शिरा बिरा खाल्ला. आम्ही खेळायला सुरुवात झाली की इकडं तिकडं. दिवस बुडला. मामा म्हणला, हे इकडे या. तुम्ही काय करता रे? मेंढ राखता. तुमची मेंढर आहेत? आहेत की मामा. ती याल्यात? याल्यात. पिल्ली आहेत? आहेत. मग ती पिल्ली कोण पाजायचं रे? आम्हीच पाजणार की मामा. आणि मग आता इथंच अंधार पडला, मेंढर तर लांब आहे. म्हणला हे कसंच घालायचं रे?
पाजणार कधी पिल्ले?
कधी जाणार अंडे घेऊन?
हा, हा.
आता जाणार. जाऊ म्हणला. पाया पडून चाललं आणि मला इकडे या. आणि बाहेर आलो. त्याला एक रुपया आणि मला एक रुपया दिला.
मामाने दिलं.
हा. काय राहिलं म्हणलं, हातात पायतान जे घेतलं, आम्ही पळाय सुटायला लंगुट्यावर किती इथनं आमच्या घरापासून गेलं. चोर मागल्यावर दोन सायकली आल्या.
सायकल आल्या.
त्या सायकलवाले म्हणले, पोरा कुठं झालाय रे? आम्ही एवढंच पडला चालू हो. आमची मेंढर आहे, बसा म्हणली सायकल. तिने आम्हाला बकऱ्या नेऊन सोडलं. ही मामाची कला.
हा, हा, हा.
ही आमची कला <laughs> नव्हे, मामाची कला.
अगदी अगदी अगदी.
मग हे असं झालं. मग तिथनं मामा आमच्या आईला सांगितलं, अगं पोरं आता मोठे झाले, माझ्या मेंढरातला म्हणजे देतो म्हणले.
बर.
आणि म्हणला ही मेंढर त्याच्या नावा करतो. आणि हे बघून मी माझा आता मी घायला आलोय, मला जमाय नाही, तू माझं एवढं सांभाळेल. आमच्या आई म्हणलं बरं बाबा, मामा तुझं कोणाला पचायचं नाही, उद्या पोरग कसं होतंय कोणाला माहीत, आणि तुझं कोणाला पचायचं नाही बा फार, मग कसं उपकार फेडणार म्हणला.
नाही.
पोरं माझी महिना 2 महिने तुझी बकरी राखतील आणि त्यातनं मला माझा जीव आहे तर तुझी मी भांडी घासेन.
बर.
मग तेवढं जर कर म्हणला, अगं नको का म्हणतेस का म्हणला.
हा, हा.
मामा तुझं कोणाला पचाय नाही तर मला तर नको.
बर.
मग राहिलं, मग गेलो पहिल्यांदाच गेलो. आमच्या बाला मला नेऊन सोडला. कुठे होती मी त्याला इथं गलगलला किंवा मेतक्याला असेल, मेतक्याला असेल, गारठा महिना. आणि म्हणला कुठला रे तू? तर रुकली जा. का आलायस? तर शेवेला रे मामा मेंढरा. काय किती दिवस राहणार?
एक महिना राहणार.
महिना राहणार.
कन्या खान तुझ्या घरला जा.
घरला जा.
तुझी गांधोया मला जमणार नाही, हा शब्द. तुझी गांधोया मला जमणार नाही, तुझ्या घरला जा. आता काय करायचं? येलवडून
महिनाभर काय करायचं म्हणणार?
म्हणला मग आणि गबस आणि मग म्हणला काय करणार? काय सांगशील दे. 2.25 महिने राहणार काय? राहतो की मामा म्हणलं. हा, मग गांधोया जमत्या का बघतो. जमत्या असं म्हणलं, जमत्या का बघतो.
जमते का बघतो.
हा. बरं बाबा. 2.25 महिने झालं, मामा जाऊ पुढच्या महिन्यात. 2.25 मामा पुढच्या आणि जाऊ पुढच्या महिन्यात. तो काय सोडायची चिन्ह दिसेना.
बर.
आता काय करायचं म्हणलं, कापशीच मेंढर होती तिथनं गलगले असं तर तिथं वाटत एक गाव होतं काप मेतकं झालं आणि तिथं हे मुगळी लागली.
मुगळी लागली.
मुगळीचं गुरु भीमा गुरु आणि एकच काय ना आणि किशनी गुरुवीन शिंच नदीकडला रान.
बर. बर.
त्या नदीकडच्या रानात वांगी होती एक 10 गुंठ आणि नदीचं पाणी तेवढंच आणि नुकती लागाल ती. आणि तिथं मेंढर बसली.
हा.
हे तंबू झोपला. आम्हाला पारा करायला सांगितलं, पण आम्ही बी झोपले. गेली ती वांगी पाकच खाल्ली.
वांगी खाल्ली सगळी.
हा, त्यांच्याच घरचेच होतं. तुम्ही बिया गुरव त्याचा नवरा आली सकाळी बोंबला, ती वांगी खाल्ल्याला होईल ठो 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 बोंबला. अरे रांडाच्या म्हणला का बोंबला आलाय? वांगी पाक खाल्ली की म्हणला, माझ्या लक्ष्मीच बोंबला आलायस. प्रत्येक देठाला दोन वांगी दोन वांगी लावायला सांगतो रांडायचा. रड नको गप. मग ते गप राहिलं. तर पाणी पाजलं आणि एक 8-15 दिवसानं प्रत्येक देठाला दोन वांगी लागली.
दोन वांगी लागलेली होय.
प्रत्येक देठाला दोन. लोक मामाने म्हणला आणि हे असं कसं झालं म्हणून सगळी बघायला येत होती ते भाग.
भाग सगळा बघायला यायचा बर.
त्या गुरुवाच्या रानात. प्रत्येक देठाला दोन वांगी.
बर बर बर.
झालं. मग ते गप राहील, तिथं पिकलं. हे माझ्या उदरात झालं.
तुमच्या म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही बघितलं?
हा हा. माझ्या उदरात तिथे पुढं एक रानमन म्हातारी होती.
बर.
आणि तिची तूर होती आणि त्या दिवशी जुंधळ्याच केराळ होतं.
बर.
आणि म्हातारला म्हणला, म्हातारे तुझी तूर मला चारायची ग. चारा की मामा म्हणली. मग पैसे किती देऊ? पैसे नको म्हणली, चारा तुमची इच्छा झाली तर. सगळी तूर मेंढरांनी चारली की कराळ भराळ खाल्ले. अगं म्हातारी म्हणला पाकच खाल्ले, तुला एक 100 रुपये घे. नको म्हणले, खाऊन दे. मग तिला कसं ते वांगी काय वांगी लागली म्हणून तिच्या ध्यानात आलं का काय आपल्याला माहीत नाही.
माहित नाही. हा.
मग म्हणली हो द्या. बरं म्हणला म्हातारे ही तूर काप आणि बडीव. म्हातारे हसली, मामा काय काय आता काप म्हणतोस, त्याला पाला बी नाही की.
सगळं खाल्लंय सगळं.
रांडाय मी सांगतो म्हणून काप. कापतो. एक तुरकाडी अशी फेकला. हे म्हातारे त्या तुरकाडला काय शेंगा आहेत का बघ म्हणला.
बर.
मामा, सात शेंगा आहेत, सात पोती तुरी होत्या बघ म्हणलं.
अरे बापरे.
ते जन्मात का पाच पाहिल्या झाल्या नव्हत्या, सात पोती तुरी झाल्या.
अरे बापरे.
त्या कापशीत. मग तिथं आम्ही काय आहे.
ही कापशीतली घटना?
कापशीतली.
हा, त्या म्हाताऱ्याचं नाव वगैरे काय माहित आहे तुम्हाला?
नाही का, ते काय आपण तेवढं कुठं, आम्हाला फक्त आम्ही गावच बघितलं, हे मेंढरा रानच बघितले, कापशी तर गाव गेले.
कापशीतलं कुठं?
काय करायचं, एकदा मामाकडं 5 रुपये घेतलं. कशाला मामा, का तर चहा प्यायचं, त्या दिवशी दिला. कापशीत गेलो, हाटलात लाडू बिडू घ्यायचं आणि तेवढ्यात तू मामा धरला. कुठे गेला रांड्याच्या? चहा प्याय गेलो मामा. अरे चहा कशाचा पितो आपल्याला? नाही मामा. आणि एकदा पाच मागितलं, आणि एकदा, आणि मी धरला, आणि एकदा पाच मागितलं. म्हणलं, ए रांड्याच्या इकडे. अरे म्हणला, ही मेंढरं माझी नव्हत, ही मेंढरं पंढरीच्या पांडुरंगाची आहेत. माझं काय यात म्हणला, मी त्याच्या चाकरी आहे रांडेच्या म्हणला.
चाकरी.
मला महिन्याला, वर्षाला 12 रुपये पगार देतोय, 12.5, आणि तू सारखं मागायला, मी कुठलं देणार?
कुठलं देणार?
नाही बाबा, राहून दे बाबा, मी त्यापासून मागितलं नाही. आता जाऊ पुढच्या महिन्यात. आता हे काय मला लावून द्यायचं चिन्ह दिसेना.
म्हणजे तुम्ही अजूनही आल्यापासून घरी जायलाच नव्हता?
जाऊन सोडलाच नाही. मग काय केला?
महिन्यासाठी आलेला?
<laughs> 2.25 महिने.
2.25 महिन्यासाठी.
त्याच्या पुढे जरा लंगडाय सोंग केलं असं.
बर.
का लंगडा नाही म्हणला.
तुम्ही पण मग भारी आहे की.
मग काय करायचं, लावून देते नाही. पळून गेली माझ्या उदरात. एक वशा नाही पळून गेलं. आमच्या इथलं या संभापूरचं स्वाम्या संभापूर एक पळून गेलं. इथं वाडीचं माझ्या म्हणजे पळून गेलं. अगा लई पळून जायचे, हागायचं तर म्हणायची जायची.
का का पळून जायचं?
हे जमायचं नाही गेला, ह्यो रात दिवस शिवा देणार ह्यो.
बर, रात्री पहारा पण करायचा?
करायचा.
दिवसा बकरी पण
आणि दोघांनी अडवायची, एक तू आणि एक पोरग एवढं. तिसरा माणूस आला तर संघ घेणार, पण त्याच्याकडे देणार नाही.
हा, हा, हा.
असा होता. असं करत
लंगडायचं सोंग तुम्ही करायचं.
लंगडा स्वांग काढलं. म्हणलं, का लंगडा नाही रांड्याच्या? काटा लागलाय का? हा, काटा कुठं लागतोय रांड्याच्या, जा. आणि जरा लंगडा. हा, म्हणला, थांब, काटा लागलाय, कुठं लागलाय? पायात लागलाय की. असं धरला आणि वर बघितलं. रांडाच्या म्हणला, गावाकडे जायचं मनात आले की नाही? होय. मग काय लागलं तुझ्या आईला लागला गळा तर.
बर बर.
मग गप आणि.